स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.
आणि या ज्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला ते वेगवेगळ्या पक्षातील शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या महिला माता भगिनी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश घेतला त्यांचं त्या पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मी मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो आणि मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पक्षाच्या वतीनं मी वचन देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आम्ही कोणतीही आयुष्यामध्ये चूक केलेली नाही असं आयुष्यभर वाटेल अशा प्रकारचं काम इद्रिसभाई नायकोडी, जगदाळे साहेब आणि सर्व प्रमुख कार्यकर्ते तर करतीलच, परंतु या योग पक्षामध्ये योग्य तो मान सन्मान आपल्याला दिला जाईल. आपल्याला अपेक्षित असलेलं सर्व काम हा पक्ष करेल अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या प्रवेश केलेल्या प्रमुख नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद मानतो. ज्याचा उल्लेख जगदाळे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये केला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आज अजितदादा पवार जे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली दोन जुलै दोन हजार तेवीसला आम्ही महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि सत्तेमध्ये गेलो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं यापूर्वी अनेक वेळेला ज्यावेळा साहेब स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी पुढून हे स्थापन करून भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना मंत्री केलेलं होतं. दोन हजार चार दोन हजार चौदाला सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पाठिंबा दिलेला होता. आणि पुन्हा एकदा या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, राज्यामध्ये युतीची सत्ता आहे आणि जर हे डबल इंजिनचं जर सरकार आलं तर जनतेच्या आणि राज्याच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतील, राज्याचा खऱ्या अर्थाने विकास होईल. या एका उद्देशाने अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण युतीचा निर्णय घेतला. बंधूंनो, अनेक वेळा ज्याचा उल्लेख जगदाळे साहेबांनी आपल्या भाषणात केला, अजितदादांनी स्पष्टपणाने सांगितलेला आहे, हा पक्ष हा पुरोगामी विचारावर चालेल. छत्रपती शाहू फुले आणि आंबेडकरांच्या पुरोगामी विचारावर या पक्षाची जडणघडण झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण या राज्याचे पहिले मुख्यमंत्री, याच्या सुसंस्कृत आपल्या व्यक्तिमत्वाची छाप असलेला आपला पक्ष आहे आणि भविष्यामध्ये आपण पुरोगामी काम या राज्यामध्ये करणार आहोत. आणि म्हणून सर्व समाजाने एकत्रित येऊन या पक्षाला वाढवण्यासाठी जे आज इद्रिसभाई नायकोडी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी निर्णय घेतला, इद्रिसभाई नायकोडी या आमच्या विचाराचं या निमित्ताने एक ज्याचा उल्लेख जगदाळेंनी केला, हे एक उदाहरण आहे की एक अल्पसंख्याक कार्यकर्त्याला राज्याच्या विधिमंडळामध्ये आमदार म्हणून संधी देणं इतकं सोपं काम नव्हतं. एवढ्या मोठ्या राज्यामध्ये लाखो कार्यकर्ते इच्छुक असतात, अनेक कार्यकर्ते या विधान परिषदेसाठी अनेक जण अनेक प्रकारच्या फिल्डिंग लावून असतात, परंतु एका सच्च्या कार्यकर्त्याला आणि अल्पसंख्याक समाजाच्या एका कार्यकर्त्याला आज अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आपण या मिरज शहराच्या या एका सुपुत्राला संधी आम्ही दिलेली आहे, हे त्याचं चांगलं उदाहरण आहे. जनाब इलियास नायकोडी यांची मला आज आठवण येते, कारण जनाब इलियास नायकोडी साहेबांनी या पक्षामध्ये अनेक वर्षे काम केलं. त्यांची भाषणं ऐकायला आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते उत्सुक असायचे. एक पट्टीचा वक्ता, एक चांगला कार्यकर्ता या निमित्ताने आमच्या आणि जनाब यांची ओळख होती.
जनाबाईंची इच्छा आणि मला वाटतं इद्रिसभाई आमदार होण्यामध्ये वर्ण त्यांची दुवा फळाला आली असावी आणि मला वाटतं इद्रिसभाई हे आमदार झाले असावे. आता येणाऱ्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता महिलांचं आरक्षण येणार असल्यामुळं आता तीस टक्क्याच्या टक्के जागा वाढणार असल्यामुळं आता विधानसभा आणि लोकसभेची फेररचना होणार आहे. त्यामुळे आज मिरज मतदारसंघ पुढच्या काळामध्ये हा आता राखीव राहणार की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. आता तो कदाचित राखीव राहणार नाही. आणि या फेररचनेमुळं इद्रिसभाईंना आणि तुम्ही ज्याला राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून उभा करा तो राष्ट्रवादीचा उमेदवार आमदार विधानसभेत निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक असेल, सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्वच्छ आहे. ज्या ज्या ठिकाणी आमची युती होईल तिन्ही पक्षात, मग भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, जिथं जिथं आम्ही एकत्र येऊ तिथं तिथं एकत्र येऊन आम्ही या निवडणुका करू. ज्या ठिकाणी एकत्र येणं शक्य नाही, कारण कुणावर अन्याय होऊन बंडखोरी होणार असेल आणि तिन्ही पक्षाचा तोटा जर होणार असेल तर आम्ही वेगवेगळे लढू, परंतु कोणत्याही परिस्थितीत या सांगली महानगरपालिकेवर हा आमचा युतीचा झेंडा आणि त्यात राष्ट्रवादीचा झेंडा कसा निवडून येईल या पद्धतीने आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागावं. मला वाटतं आज इतक्या नेत्यांनी इथं प्रवेश केलेला आहे, त्यामुळं या सांगली महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा आणि युतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास आज इद्रिसभाईंनी या पक्ष प्रवेशामुळे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना दिलेला आहे. बंधू भगिनींनो, आपल्या या महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका आता चार महिन्याच्या आत आलेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यानंतर आता निवडणुकीचा बिगुल वाजायला लागलेला आहे. आता वार्ड रचना होऊ लागलेली आहे. आपल्या महानगरपालिकेची वार्ड रचना ही चार उमेदवारांची एक प्रभाग होणार आहे आणि म्हणून चारही प्रभागाचे उमेदवार हे चांगले असले तरच निवडून यायला फार मोठं सहकार्य मिळणार आहे. एखादा जरी आपण हट्टापोटी एखादा जरी कमकुवत उमेदवार दिला तर तो तिघांना पराभूत करणार आहे. म्हणून चारही तिन्ही पक्षांनी शांतपणानं उमेदवारी निवड केली पाहिजे, ताकदवार उमेदवार निवडले पाहिजेत. आणि मी इद्रिसभाईंना आज आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आपले पाटील साहेब इथे उपस्थित नाही, जगदाळे साहेबांना सांगेन, आपण खाजगी कंपनीकडून सर्वे करून घ्या आणि जे ताकदवान उमेदवार असतील तुमचा अनुभव आणि तो सर्वे त्याचा ताळमेळ घालून असे उमेदवार द्या की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि या तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या या महापौरमध्ये आपल्याला राष्ट्रवादीला जास्तीत जास्त जागा कशा मिळतील या पद्धतीने काम करावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि या संपूर्ण कार्यक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपले माधवराव दगडे यांचा ॲडव्हान्स वाढदिवस आपण साजरा करतो. त्यांच्या या वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक मी अभिष्ट चिंतन करतो. माधवराव, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, अशा प्रकारच्या त्यांना मी शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि त्यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरुण बेरोजगार मुलांना हाताला काम देण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि हीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळवणं आणि सामान्य आणि गरीब माणसाचं कल्याण करण्यासाठी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. बघून मी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघामधून सात विधानसभा निवडणुका लढवलेल्या आहेत. किती? साता पाचा पस्तीस वर्ष एखाद्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला विधानसभा लढवायची म्हणजे आपल्याला आठवत असेल किती त्रास असेल. आणि जवळजवळ एकवीस वर्षे या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम करतो. माझ्या यशाचं गमक काय की सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यावेळेला त्यांच्या समोर हिंदवी स्वराज्याची स्थापना ही संकल्पना होती आणि अनेक मावळ्यांना, बारा बलुतेदारांना एकत्र करून महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या पद्धतीनं आज आपल्या छत्रपती शाहू महाराज असतील, या दोन्ही राज्यांचा तर अनेक वर्षे झाली. आज छत्रपती शिवाजी महाराजांची साडेतीनशे वर्ष झाली, छत्रपती शाहू महाराजांना जवळजवळ शंभर वर्ष होत आली. पण अजून या दोन राज्यांच्या पालख्या का आपण वाहतो की त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे राज्यपण केलं, हे गरिबांच्यासाठी केलं. राज्य कसं चालवावं, आपलं स्वराज्यामध्ये कशा प्रकारची व्यवस्था असावी, गोरगरीब सामान्य आणि महिलांना कसा सन्मान द्यावा, त्याचं एक आदर्श उदाहरण या दोन्ही राजांनी आपल्यासमोर घालून दिलेलं आहे आणि त्यांच्याच विचारावर चालणारा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. म्हणून मला संधी एकोणीसशे नव्याण्णव साली मी आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून आलो आणि म्हणून दोन तीन महिन्यात या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये माझी निवड झाली. मी पंचायत समितीचा सभापती होतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होतो. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चाळीस वर्ष मी संचालक आहे आणि पंधरा वर्ष मी चेअरमन आहे. आणि अनेक या सगळ्या सहकारी संस्थेच्या निमित्ताने माझ्या लक्षामध्ये आलं, फक्त विकास कामं करून आपल्याला लोक मतं देणार नाही. रस्ता केला की लोक म्हणते रस्ता त्या स्वतःच्या पैशाने आमदारनं केलेला आहे, सरकारच्या पैशाने केला. सगळं गाव रस्त्यात जाते, मी रस्त्यात जातोय. पिण्याच्या पाण्याची योजना केली, सगळं गाव पाण्यात येते, मी पितोय. यात माझ्यासाठी आमदारनं काय केली या ज्यावेळी भूमिका माझ्यासमोर आली त्यावेळेला मी ठरवलं की आपल्याला विकास काम तर करावं लागेलच, तर विकास काम नाही केलं तर लोक निवडून तर देणार नाही, परंतु त्याबरोबर सामान्य आणि गरीब माणसाचं आपण कल्याणाची भूमिका घेतली पाहिजे. आणि नव्याण्णव साली माझ्याकडं विशेष सहाय्य खातं आलं, तुम्ही मागून घेतलं. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी निराधार योजना या राज्यामध्ये सुरू केलेली होती. त्याच्या अनेक त्रुटी मी बघितलेल्या होत्या. त्या त्रुटी दूर करण्याचं काम माझ्या मंत्रिपदाच्या पहिल्या सहा महिन्यात मी केलं. विधवा भगिनींना नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर तिला पेन्शनला कायदा राज्यामध्ये मी आणला. जी परित्यक्त्या भगिनी नवऱ्यानं सोडलेली आहे, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी कोर्टात तिला आणायची होती, तो मी कायदा बदलला. आणि गावातला कोणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, तुमच्याकडे महापौर किंवा आयुक्त यांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी ही प्रत्यक्ष आहे, नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन द्यायला कायदा राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाच्या वरचे आई वडील ज्याला मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, फार मोठं दुःख त्यांचं डोंगरा एवढं आहे. पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे की पासष्ट वर्षाच्या वडिलाला, वरच्या वडिलाला, पासष्ट वर्षाच्या वरच्या आईला एकत्रित देणारी योजना या राज्यामध्ये आपण आणली. त्याचं नाव शाहूवाड ठेवलं आणि राज्यभर माझं नाव शाहूवाड पडलं. त्यानंतर विधी न्याय खातं माझ्याकडे आलं. त्यामध्ये पब्लिक हेल्थ ऍक्ट खाली नोंदणी झालेले दवाखाने हे मोठ्या शहरामध्ये आहे. मग मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटल, लीलावती, जसलोक, ब्रीच कँडी, सैफी, रहेजा, हिंदुजा किंवा पुण्यामध्ये जहांगीर, रुबी.